सगळ्यांना नमस्कार. आज आहे संसरचा बाजार. भाजी काय झालं?
हा, निघाली बाजारला.
गावलं का सुट्ट पैसे? गावलं का?
जाऊ जाऊ.
सुट्ट पैसे लागतात ना बाजारात. कुणी शंभरची दोनशेची नोट आणल्यावर दहा रुपयाची पेटी घेतल्यावर कुठून सुट्ट द्यायचं होय बापू?
हम्म.
म्हणून ते सुट्ट पैसे सगळं ठेवावं लागतात.
आणि एखादं काय करत माघारी आणून म्हणतात व देतो बर का, आणि देतच नाहीत.
हा, आणि देत नाहीत ना बापू.
काय करावं, ज्याच्या त्याच्या मनानेच ठरवतंय.
ए तसं करत जाऊ नका बरं.
बरं नाही मना येत आहे का, विश्वास ठेवावा लागतो.
हा, तसं मग काय तर तसं कोणी करत जाऊ नका बरं.
हा
आमच्या बापूचं पैसे बुडवत जाऊ नका. सगळे आणून देत जा बरं.
हा
देतो म्हणून देत नाही बाई आणून.
हा एक एक पिंट दहा बाऱ्या ओ करावं लागते उलती पालती.
अगं देते ती, पण त्यांना विश्वास नको.
<laughs> म्हणजे बापूच देत नाही तिने आत्याच आणून देते ते, असं होतंय का?
नाही
आपली नाही बाबा बुडवत कधीच.
होय.
माझी इमानदारी.
माझ नाही गोड बोलतो म्हणते ते, घ्या घ्या भाजी म्हणल्या म्हणतात पाचशेची नोट आहे. आता कसं करायचं, तुमच्याच मनाने होऊन द्या.
बाजारला येताना पाचशे.
माझं नाही काया, शंभराची असल्यावर जुळतंय हो.
हा
हम्म. आणि दोनशेची असल्यावर, शंभराची असल्यावर ती शंभर देऊन पन्नास आणि चाळीस असं द्यायचं.
हा हा कुणी पाचशेची नोट नका घेऊन येत जा, सुट्टे घेऊन येत जा बाजारला गेल्यावर.
हा मला नाही कळत ती खरी का खोटी ती, मी काय सांगू नये.
काय बापू बोलताय?
अरे पहिलं व्हायचं म्हणत तसं.
काय खोट्या नोटा द्यायची काय माणसं?
हा मग मला फसल्यावर आणि पंपाव गेल्याशिवाय कळत नव्हतं, तिथला लगे बघायचा.
हो ना, त्याच्यात तार असती बापू.
आता मला काय माहिती कसं चमकत ती, पण ती दिसली तर आहे.
तुम्ही चष्मा घालत जा किंवा मग दिसन तुम्हाला बापू.
तेच आता पैसा आल्या भाजीचं घेतो,
आई तीन वेळा चष्मा आणला बापू तुमच्या डोळ्याला.
पण नेते ते आता मी अडकावतो हित हांडेला ठेव का हित असा.
तिथं अडकवायची जागा आहे का ती?
अरे इथं
अगं तपला ते तपला फोडून माझा फोडला.
हा, म्हणजे आत्याचा पण फोडला आणि त्यांचा फोडला, दोघाला होतं डोळ्याचा चष्मा.
दोघाचं डोळं एकच आहे इथं. काय करा
डोळा दोघं ठकाला माठा डोळा एकच.
अहो, म्हणून तर जमलंय आतापर्यंत टिकलंय आमचं, नाही तर लय अवघड.
दोघाचं काय जुळ म्हणतात ना सुतपात. म्हणजे
ह्यांनी दुसरी बायाला पर वाटच लावली असती.
नाही नाही दुसऱ्याचं कशा नाही नाही तसलं बोलू नाही, चांगली माणसं आपण.
दुसरी बायको केली असते बापूंनी. तसलं बोलू नाही उग, आपण चांगली माणसं या.
हा हम्म बर.
बर बाय, आम्ही चाललो बाजारला.
तर असू द्या.
सगळ्यांनी कमेंट करा चांगली भाजी विकू दे म्हणून.
हा, आणि
हा ऐकती
<laughs>
सरसरला
तुमच्या आशीर्वादाने सगळं ऐकणार या.
हा ऐकणार आहे शापूची भाजी.
मला सांगलं आणि नागपूरच्या बी मावशी करते त्या मला कमेंट.
बर बर, नागपूरच्या मावशी म्हणतात बापूचं बोलणं लय भारी आहे.
हा बोलणं पटतं आणि घ्या जोग आहे, बरीच जण म्हणते ते कमेंट मध्ये, पण ते नागपूर टाकल्यामुळं मला कळतं हो नागपूरचं.
नाही मग काय. हा हा बरोबर आहे, हाय टाकतात त्या.
हो हा हा असं.
असू द्या. तर चालल्यात आत्यान ते बाजारला.
बाय
बाय सगळ्यांना.
बाय बाय, सगळे कमेंट करून सांगा.